करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा निवडणुकीच्या आदल्या रात्री कणकवलीतील नाटळमध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष गणेश सावंत यांना लोखंडी रॉड बांबूनं मारहाण करत जबर जखमी केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केलाय. त्यांच्यावर अजून कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे आक्रमक सावंत समाजाच्या वतीनं कणकवली पोलीस ठाण्यात दाखल होत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. नाटळमध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष गणेश सावंत यांना लोखंडी रॉड बांबूनं मारहाण करत जबर जखमी केल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर गणेश सावंत यांना तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ही मारहाण तंटामुक्ती अध्यक्ष पदावरून झाली असल्याचं पुढं आलंय. पण या मारहाणीनंतर फिर्यादी गणेश सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार किशोर परब, किरण परब आणि खंदारे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गणेश सावंत यांच्या तोंडाला जखम झाली असून डावा हात फ्रॅक्चर झालाय. मात्र मारहाण करणारे अजूनही मोकाट असून गणेश सावंत यांच्या जीवाला धोका असल्यानं कारवाई करण्याची मागणी सावंत समाजाच्या वतीनं पोलीस ठाण्यात करण्यात आली. आक्रमक झालेल्या समाज बांधवांनी जाब विचारला.
सहा मे रोजी जो माझ्या रात्री जीवे हल्ला झालाय, मला इथे चार टाके पडले आहे. रात्री किशोर परब, किरण परब आणि बारक्या खांदाऱ्या ह्या तिघांनी असा हमला केला. रात्री मला अडवून, मी जेवल्यानंतर चालायला गेलेलो तेव्हा तिघांनी अडवलं मला, शिगे रॉडने मारायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला आलो, उपचार केला, पोलीस स्टेशनला आलो, तरीसुद्धा आज दोन दिवस झाले तरी यांच्यावर काहीच कारवाई नाही. मोकाट फिरतायत, परत मला जीवे मारण्याची धमकी देत आहेत, परत गाडी रेस करून दाखवतायत. तरी आज आम्ही समाज म्हणून आज माझा घेऊन सर्व आज पोलीस स्टेशनला उपस्थित झालो आहे. आज आज त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी म्हणून आम्ही आज त्यांना निवेदन केले आहे. पोलीस पोलीस स्टेशनला येऊन आज मला असा मला न्याय पाहिजे, माझ्या जीवनाला धोका आहे, मला न्याय पाहिजे, हेच आम्ही आज त्यांना विनंती केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.